नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्री स्वामी समर्थ महाराज यांनी चैत्र मासातील कृष्ण पक्ष त्रयोदशीला तिथी शके अठराशे बहुधान्य नाम संवत्सर अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी माध्यान्हकाळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ यांना श्री स्वामींचे परमशिष्य चोळाप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले होते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस एप्रिल शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण कसे करावे, कधी करावे, गुरुचरित्र पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचावेत, नियम काय पाळावेत, या पारायण काळामध्ये काय खावं काय खाऊ नये, जर उपवास आला तर, मासिक पाळी विटाळ आला तर संकल्प कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी. तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर पूजा मांडणी न करता गुरुचरित्राचं पारायण कसं करावं आणि सर्वात महत्त्वाचं अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे. उद्यापनाला जर तुम्हाला एखादं जोडपं नाही मिळालं तर जोडप्याविना आपण उद्यापन कसं करू शकतो, अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, सव्वीस तारखेला स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, तर सव्वीस तारखेला उद्यापन येईल याप्रमाणे आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे या पारायणाची समाप्ती सातव्या दिवशी म्हणजे पुण्यतिथीच्या दिवशी पारायणाचा सातवा दिवस यावा याप्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. आता ज्या दिवशी तुम्ही पारायण सुरुवात करणार आहात, समजा तुम्हाला गुरुचरित्र पारायण सप्ताह काळामध्ये जर पारायण करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगोदर सुद्धा पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. बऱ्याच जणांची मासिक पाळी असते, कोणाचं कुठे जायचं यायचं काही ठरलेलं असेल तर तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघाल तर त्या दिवशीपासून त्या वेळेपासून तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकतं. तसं म्हटलं तर गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे तर ती शनिवारी करावी आणि त्याची समाप्ती जी आहे ती शुक्रवारी करावी. पण बघा, गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचं मन पवित्र आहे, गुरुचरित्र वाचनाची तुम्हाला ओढ लागलेली आहे, याच्यापेक्षा मोठं दुसरं काहीच नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की मला आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता, काहीही हरकत नाही. आपल्या मनामध्ये येणं की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे ही सुद्धा महाराजांची कृपा आहे, कारण महाराजांच्या कृपेशिवाय ही गोष्ट आपल्या मनामध्ये सुद्धा येत नाही. कारण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कित्येक जन्माचं पुण्य लागतं, तोच व्यक्ती गुरुचरित्र पारायण करू शकतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल तेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायणाला त्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता. गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळपासून ते सायंकाळी चार पर्यंत कधीही वाचू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये गुरुचरित्राचं पारायण करू नका, कारण ही दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता सात दिवसांचे आपण पारायण करत असताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय आपल्याला वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहेत, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी म्हणजेच समाप्तीच्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचून आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजेच समाप्ती करायची आहे. गुरुचरित्र पारायणा पारायण करत असताना तुमचं जर घर मोठं असेल, सात दिवस जशास तसे तुम्ही पूजा मांडणी ठेवू शकत असाल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर लहान आहे, घरामध्ये लहान मुलं आहेत जे की पूजा मांडणी ठेवू शकणार नाहीत, मग अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं, काहीही हरकत नाही. सात दिवसांचे पारायण करत असताना आसन सात दिवस एकच ठेवायचं, जागा सात दिवस एकच ठेवायची आणि वाचनाची वेळ सुद्धा सात दिवस एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा. हां, कधीतरी अडचण आली, जमलं नाही तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा संध्याकाळी वाचलं, अशा पद्धतीने पारायण करायचं नाही. अशा पारायणाला काहीही अर्थ नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. तर बघा, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो किंवा अशी कमेंट येते की महिलांनी गुरुचरित्र पारायण करू नये असं म्हटलं जातं, मग काय करावं? तर बघा, दत्त महाराज हे आपले गुरु आहेत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर आपल्या अशा या परब्रह्माची, आपली आई, वडील, भाऊ, बहीण, बंधू, सखा असणाऱ्या आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी महिला काय, पुरुष काय, मुलं काय, मुलू मुली काय, अगदी प्रत्येक जण आपल्या गुरूंची सेवा करू शकतात. फक्त मन पवित्र असायला पाहिजे, गुरूंप्रती आपली दृढ श्रद्धा असायला हवी, खरी भक्ती असायला हवी. तेव्हा आपल्या मनामध्ये असा विचार सुद्धा येणार नाही की मी पुरुष आहे किंवा मी महिला आहे, मी करू शकते का मी काही करू शकत नाही. फक्त त्या सेवेची ओढ असायला हवी, महाराजांची ओढ आपल्याला असायला हवी. त्यामुळे तुम्ही प्रत्येकजण गुरुचरित्र पारायण करू शकता. आणि गुरुचरित्र पारायण करत असताना खूप अवघड नियम नियम आहेत, महाराज शिक्षा देतील, असं होईल तसं होईल, असं अजिबात नाही. हा सुद्धा एक जो भ्रम आहे ना, तुम्ही डोक्यातून काढून टाका. कारण कोणतेही गुरु आणि कोणतेही गुरु देव कधीच कोणाला शिक्षा देत नाहीत. कारण का आपल्यासोबत जे वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. म्हणून आपल्या कर्माचं जे ठेपूर आहे ते देवाने असं केलं, गुरूंनी असं केलं, त्यांच्यावर ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. कधीच देव कोणाचं वाईट करत नाहीत. अहो तुम्ही फक्त एक वेळा जरी श्री स्वामी समर्थ म्हटलात, एक वेळा जरी तुम्ही तुम्ही ज्याही देवाची भक्ती करता त्यांचं नाव घेतलं ना, तर अगदी व्याजासकट वेळ आल्यानंतर ते देव, ते गुरु तुम्हाला त्याची परतफेड करतात. म्हणजे तुम्ही त्यांचं एक वेळा घेतलेलं नाव सुद्धा ते ठेवून घेत नाहीत. ते फक्त देण्यासाठी त्यांचे हात आहेत, घेण्यासाठी नाहीत. मग असे गुरु, असे देव तुम्हाला शिक्षा तरी कशाला देतील? पण हो, तुम्ही जर जाणून बुजून तुम्ही कळतपणे मुद्दामून जर काही चुका करत असाल तर त्याची शिक्षा हजार पटीने जास्त तुम्हाला भोगावी लागणार आहे. कारण ते तुमचे वाईट कर्म आहेत, कारण तुम्ही जाणून बुजून ती चूक केलेली आहे. मग अशा याची शिक्षा तुम्हाला शंभर टक्के मिळणार आणि ते पण देव देणार नाही, तुमचे कर्म तुम्हाला ही शिक्षा देणार. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आता सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण करत असताना पूजा मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा, त्यावर वस्त्र अंथरायचं. पिवळं वस्त्र असेल तर अतिशय उत्तम. त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायला भिं ठेवायचा भिंतीला टेकून. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामींचा फोटो ठेवू शकता. स्वामींची मूर्ती असेल, दत्त महाराजांची मूर्ती असेल तर समोर ठेवू शकता. एक तेलाचा दिवा तुम्हाला जर शक्य असेल सात दिवस जर तुम्ही अखंड लावला तर अतिशय उत्तम आहे. पण सात दिवस अखंड दिवा लावणं शक्य नसेल तर जेव्हा आपण पारायण करत आहोत त्यावेळी तेवढं वाचन पूर्ण होईपर्यंत आपला जो दिवा आहे तो तेवत राहील याची काळजी घ्यायची आहे. पारायण करत असताना तुम्ही तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाचं निरांजन लावलं तर अतिशय उत्तम आहे. पारायण पूर्ण होईपर्यंत अगरबत्ती सुद्धा सुरू ठेवायची आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला महाराजांचं स्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आणि त्या त्या दिवशीचे जे काही आपले अध्याय आहेत ते वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. ते अध्याय वाचून झाल्यानंतर नमस्कार करायचा, ग्रंथाला नमस्कार करायचा, फोटोला नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा फळाचा नैवेद्य दाखवायचा, आपलं आसन सोडायचं आणि आसन जागची जाग्यावर उचलून ठेवायचं. याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केली असेल तिथे तुम्हाला पारायण करायचं आहे. आता सात दिवसांचे पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. सात दिवस तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये. सात दिवस तुम्हाला घोंगडी, सतरंजी किंवा चटई वर खाली फरशीवर झोपायचं आहे. तुम्हाला जर पाठीचा वगैरे काही त्रास असेल, डॉक्टरांनी सांगितलं आहे की खाली झोपायचं नाही, मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, तुमच्या बेडवरची गादी काढून ठेवायची, त्या बेडवर सतरंजी किंवा घोंगडी टाकायची आणि त्या बेडवर तुम्ही झोपलं तरीसुद्धा चालतं. शेवटी काय ना बघा, महाराजांची सेवा करण्यासाठी शरीराची साथ आपल्याला हवी आहे, म्हणून शरीराची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ज्यांना खाली बसून गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी खुर्ची आणि टेबलवर बसून सात दिवसांचं पारायण केलं तरीसुद्धा चालतं. कारण शेवटी बघा, मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपला खरा भाव आणि सेवा करण्याची ओढ महत्त्वाची आहे. बाकी तुम्ही खाली बसताय, वरी बसताय हे काही त्याचं विशेष महत्त्व देण्याची त्याला गरज नाही आहे. त्याच्यानंतर हे सात दिवस तुम्हाला आपली वेस ओलांडून म्हणजे गावाच्या बाहेर जायचं नाही आहे, सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. सात दिवसांमध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालू शकतं. या सात दिवसांमध्ये जर तुम्हाला सुतक पडलं तर मात्र ही सेवा तुम्ही पूर्ण करू शकत नाही. एखाद्या गुरुजींकडून किंवा तुमचे मित्रमंडळी किंवा इतर जे कोणी ज्यांना सुतक नाहीये तर अशा मंडळींकडून तुम्ही हे राहिलेलं पारायण पूर्ण करून घेऊ शकता आणि त्याची समाप्ती करू शकता. पण हे पारायण अर्धवट सोडू नये. पण जर तुम्हाला गुरुजीही मिळाले नाही, कोणी वाचणारही न मिळालं तर मात्र महाराजांची क्षमा मागा, महाराजांना प्रार्थना करा, अशी अशी अडचण आहे आणि मग ते पारायण तसं राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक होईल त्यावेळेला ते पूर्ण पूजा मांडणी वगैरे सगळं उचला, ग्रंथ बंद करून ठेवा आणि परत सात दिवसांचे एकदा पारायण अवश्य करा. या सात दिवसांमध्ये खाण्यासंदर्भात पण खूप जणांच्या शंका आहेत, खूप जणांचे प्रश्न आहेत की काय खावं काय खाऊ नये. तर या सात दिवसांमध्ये काय खावं काय खाऊ नये याबद्दलचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याच्यामध्ये तुमच्या एका ना एका प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जाईल. जे काही तुमचे, अ, तुमच्या मनामध्ये भीती होती ना की असंच खायचं असतं, एक धान्य खायचं असतं, ह्या भाज्या खायच्या त्या भाज्या खायच्या नाही, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. आणि जी काही भीती गुरुचरित्र पारायणाबद्दल खाण्याबद्दल तुमच्या मनामध्ये आहे ना ती शंभर टक्के काय अगदी एक हजार एक टक्का निघून जाईल, एवढी मी तुम्हाला शाश्वती देऊ शकते. आता गुरुचरित्र पारायण करत असताना पहिल्या दिवशी फक्त एक वेळा तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक सुद्धा खाली मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. अतिशय साधी सोपी पद्धत आहे. नक्कीच तुमची जी काही इच्छा असेल, ज्या कोणत्या मनोकामनेसाठी तुम्ही हे पारायण कराल ती तुमची इच्छा महाराजांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. आणि आता उद्यापन जे आहे ते सातव्या दिवशी आपल्याला करायचं आहे, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जे काही सातव्या दिवशीचे अध्याय आहेत ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहेत. आणि त्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. वरण भात भाजी, भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगाची भाजी, पोळी बनवायची आहे आणि त्यासोबतच एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे आणि याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर या व्यतिरिक्त तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करून जर महाराजांना नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम आहे. जे काही नैवेद्य तुम्ही बनवाल ते तीन नैवेद्य वाढवायचे आहे, वाढायचे आहेत. हे तीन नैवेद्य महाराजांना दाखवायचे, तिथे ग्रंथाला दाखवायचे. वाचन करून झाल्यानंतर त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर महाराजांची, त्यानंतर स्वामींची आणि तुमची कुलदेवी कुलदैवत अशा प्रकारे तुम्ही पाच आरत्या केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आणि आरती झाल्यानंतर जे काही तुम्ही जोडपं बोलवलेलं असेल उद्यापनासाठी त्यांना तुम्हाला जेवू घालायचं आहे आणि त्यांच्यानंतर मग आपण घरातल्यांनी अन्नग्रहण करायचं आहे. जे काही नैवेद्य आपण दाखवले आहेत तर त्यातील एक नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता आणि जे दोन नैवेद्य आहेत ते तुम्ही घरातील सर्वांनी स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. पण तुमच्या तिथे गाय मिळत नसेल तर तिन्ही नैवेद्य जे आहेत प्रसाद म्हणून आपण घरामध्ये खायचे आहेत. आता तुम्हाला उद्यापनाला जर जोडपं मिळालं नाही तर मग शेवटच्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्यावेळेला दुसऱ्या एका प्लेटमध्ये शिदा काढून घ्यायचा आणि त्या शिद्याला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करून त्यामध्ये काही दक्षिणा ठेवून त्याचंही पूजन करायचं. आणि मग या उद्यापनाच्या दिवशी तो शिदा जो आहे तो एखाद्या गरजू गरीब घरामध्ये तुम्हाला द्यायचा आहे की जेणेकरून त्या गरीब कुटुंबाचं एका दिवसाचं जेवण तुमच्या शिद्यामध्ये पूर्ण होईल, अशा प्रकारे एवढाच तुम्हाला शिदा द्यायचा आहे. बाकी कोणी गरीब मंडळी वगैरे नसतील शिदा घेण्यासाठी तर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे दत्त मंदिर असेल तर त्या दत्त मंदिरामध्ये शिदा ठेवून येऊ शकता. बाकी दत्त मंदिर नसेल तर कोणत्याही मंदिरामध्ये हा जो शिदा आहे समाप्तीच्या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये ठेवून यायचा आहे. आणि जर तुम्हाला जोडपं मिळालं तर जोडपं आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं, त्या महिलेला त्या पुरुषाला हळद कुंकू गंध लावायचा आहे. त्यानंतर त्यांना गुरु समान आपण एक मानून की त्यांना दोघांनाही नमस्कार करायचा, त्यांना बसण्यासाठी आसन काढायचं, त्यांच्यासमोर रांगोळी काढायची आणि बसण्यासाठी आसन त्यांना ठेवायचं, समोर रांगोळी काढायची, त्यावर ताट व्यवस्थित वाढून घरातील सर्वांनी नमस्कार करून त्यांना जेवण खावण आपल्याला खाऊ घालायचं आहे. आणि त्या महिलेची तुम्हाला जी काही ओटी वगैरे भरायची असेल ते सगळं करायचं आणि त्यानंतर मग घरातील सर्वांनी जेवण करून या प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि उद्यापन झाल्यानंतर त्याच दिवशी पूजा मांडणी उचलायची नाही, उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस तारखेला सकाळी स्नान वगैरे करून घ्यायचं, स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे, जिथे पूजा मांडणी आहे तिथे दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा, साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, गंध अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप दाखवायचं, काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल महाराजांना माफी मागायची आणि जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला उचलून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत सात दिवसांचे पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचायचे, पूजा मांडणी कशी करायची, खावं काय खाऊ नये, त्याचबरोबर नियम, संकल्प, पूजा मांडणी, मासिक पाळी, विटाळ, उद्यापन कसं करावं, अगदी उत्तर पूजा कशी करावी ही सुद्धा माहिती शेअर केलेली आहे. तरी अजून काही तुम्हाला प्रश्न असतील तर खाली कॉमेंट बॉक्स बॉक्समध्ये विचारू शकता. बाकी तुम्ही जर हा पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघितला तर तुमच्या मनामध्ये एकही प्रश्न राहणार नाही. तर चला तर मग तितक्याच श्रद्धेने आणि विश्वासाने मी करू शकते का, नाही करू शकत का, मी महिला आहे, मी पुरुष आहे हे प्रश्न न आणता आपण सर्वांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सात दिवसांचे गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात करूया.
आणि यानंतर मी तुम्हाला तीन दिवसांचे गुरुचरित्र पारायण कसं करावं याचा सुद्धा व्हिडिओ आणि त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराजांची साध्या सोप्या पद्धतीने पुण्यतिथी कशी साजरी करावी, या सप्ताह काळामध्ये तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर आपण सप्तशती गुरुचरित्र किंवा दुसऱ्या इतर कोणत्या सेवा महाराजांच्या करू शकतो हे सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच आपल्या चॅनलला भेट द्या.